जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण.
तर तीर्थक्षेत्र केंदूर या गावातली मंदिर आपण बघतोय आणि कान्हूराज महाराजांचं आत्ताच आपण वेगवेगळे मंदिर म्हणजे त्यांचं समाधी मंदिर, त्यांचं राहता वाडा आणि तसंच भागीरथी कुंड आणि हे जे ठिकाण आहे ते अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे आणि गावातल्या या काकांकडून आपण त्या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहे. नेमकं कशाचं आहे आणि याचं नाव वगैरे किंवा माहिती काय ते सांगा.
या तीर्थाला, तीर्थ ठिकाणाला मनकर्णिका म्हणून नाव आहे.
या पिंपळखोरी मंदिराचे पुजारी आपल्या सोबत आहेत आणि हे मंदिर साधारण एक 8 ते 10 वर्षांपूर्वी झालेले आहे. तर कधी झालेले आहे आणि ते नित्यनियमाने कशी पूजा अर्चा करतात त्या संदर्भात सर्वप्रथम नाव सांगा.
अडवल्यामुळं
हम्म.
हे दिसतं म्हणजे हे म्हणजे इथे आहे ना पूर्वी मोठा यज्ञासारखं हे झालेलं असलं पाहिजे.
हा. हम्म. हा हा.
त्यामुळं इथं ही जी डावऱ्याची जागा आहे का, म्हणजे याची, तर ती माती म्हणजे पूर्ण पांढरी तेवढ्या पुरती आहे.
हा. अच्छा अच्छा.
आणि ही इकडची जी